नमस्कार आपण पाहत आहात न्यूज पाहुयात आजची बातमी मातीने भरलेल्या बर भरधाव डंपरची उभ्या नागरिकांना धडक बहीण भावाचा चिरडून जागीच मृत्यू तर दोन मुलं गंभीर जखमी शहरातील कवठा रोडवरील मदीना चौकात मातीने भरलेल्या बर भरधाव हायवा डंपरने रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या नागरिकांना धडकला त्यानंतर उभ्या ॲटोवर पलटी झाला या अपघातात बहीण भाऊ चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला तर त्यांची दोन मुलं गंभीर जखमी झाली आहेत जखमींना प्राथमिक उपचारानंतर नांदेड येथे हलवण्यात आलं आहे शहराला लागून असलेल्या कवठा रोडवर विटभट्टी कारखाने आहेत सदरील कारखान्यासाठी सनवट माती पुरवण्यासाठी हायवा डम्पर रात्रंदिवस वर्दळ सुरू असते भरधाव बीगाने निघालेला सनवट मातीने भरलेला हायवा डम्पर कवठा रोडवरील नागरिकांची वर्दळ असलेल्या मदीना चौकात आला असता समोर डाव्या बाजूला ॲटो व वा ट्रॅक्टर वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले यानंतर सदरील हायवा उजव्या बाजूला सावलीत पाणी पिण्यासाठी उभ्या असलेल्या यास्मीन मोईन खान वय सत्तावीस वर्ष राहणार मनमाड भाऊ शोएब खान वय चौदा वर्ष कुरुंदा तालुका वसमत दोन मुलं आझाद मोईन खान वय सात वर्ष व आफान मोईन खान वय पाच वर्ष दोघे राहणार मनमाड यांना धडकून उभ्या ॲटोवर पलटी झाला या भीषण अपघातात व शोएब खान यांचा मृत्यू झाला तर आझाद खान व आपण खान हे गंभीर जखमी झाले आहेत ॲटो चालक संतोष खनके राहणार हयातनगर तालुका वसमत हे मात्र या अपघातामधून बचावले आहेत सदरील मयत महिला दोन मुलांसह नातेवाईकांच्या लग्नासाठी आली होती अशी माहिती आहे वर्दळ असलेल्या ठिकाणी ही घटना घडली असल्याने तेथील व्यापारी नागरिक सामाजिक कार्यकर्ते यांनी तात्काळ मदत सुरू केली शहर पोलीस व ग्रामीण पोलीस व अधिकारी यांनी धाव घेऊन घटनास्थळ गाठलं तब्बल तासाच्या प्रयत्नानंतर दोन, तासा दोन क्रेनच्या तो अपघातग्रस्त हायवा डम्पर बाजूला करण्यात यश आलं सुदैवाने डम्पर खाली कोणतीही जीवितहानी झाली नाही आमदार राजू नवघरे मदतीला धावले घटनेची माहिती कळताच आमदार राजू नवघरे यांनी घटनास्थळी भेट दिली यावेळी त्यांनी पोलीस आरोग्य प्रशासनास तात्काळ मदतीच्या सूचना केल्या अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एटीव्ही न्यूजच्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट